रात्रीचे दोन वाजलेले असतील. त्या दिवशी शुभम भयंकर काळजीत होता. लॅपटॉप समोर झुकलेला, डोळ्यात प्रचंड झोप आली होती, चेहरा आकसून गेला होता आणि स्क्रीनवर डेडलाईनची लाल अक्षरं झळकत होती. आईने त्याला चहा दिला आणि ती त्याला म्हणाली देखील, थोडा वेळ झोप घे. पण शुभम कसला ऐकतोय? त्याला झपाटून काम करायची मागच्या महिन्यापासून सवय लागली होती. मागच्या महिन्यात प्रमोशन मिळालं आणि काम वाढलं. तेव्हापासून दिवस रात्र एक करून तो कोडिंगमध्ये झपाटून गेला होता. आईचं बोलणं ऐकून शुभम फक्त हसला. पुन्हा तोच लॅपटॉप, तोच प्रोजेक्ट. चार दिवसांपासून तो झोपलेलाच नव्हता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शुभमचं शरीर खुर्चीतच सापडलं. हातात माऊस, डोळे मिटलेले आणि सिस्टीमवर तोच प्रोजेक्ट ओपन होता. अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी शुभमला हार्ट अटॅकने गाठलं होतं. मंडळी, पण ही गोष्ट एकट्या शुभमची नाहीये. पुणे, मुंबई, बँगलोरमध्ये असे अनेक शुभम रोज सापडतात. महिन्याला लाख रुपये पगार, एसी मध्ये बसून काम, गळ्यात I D card, हातात लॅपटॉप आणि चेहऱ्यावर खोटारडं हसू. हे चित्र प्रत्येक I T कंपनीत तुम्हाला बघायला मिळेल. पण या सगळ्या खोटारड्या चित्रामागे एक भयान वास्तव श्वास घेत असतं आणि तेच वास्तव आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय विषयच भारी. तुम्ही वडापाववाला ऐकलं असेल, चहावाला ऐकलं असेल, दूधवाला, बूटवाला, फळवाला, सगळं काही ऐकलं असतील. पण I T वाला कधी ऐकलंय का? ऐकायला जरी भारी वाटत असेल, पण गळ्यात I D card, हातात लॅपटॉप आणि तोंडात दमदार इंग्लिश, पण बघायला गेलं तर यांची हालतही वडापाववाल्या इतकीच हालाकीची असते. फरक एवढाच, एक जण उन्हात तळतो आणि दुसरा एसी मध्ये झुरतो. दोन वेळचं जेवण मिळतंय पण झोप हरवलीय. पगार आहे पण शांती नाही. एकूण काय तर I T वाल्याच्या आयुष्यात फक्त नावाला सुख असतं. I T नोकरी म्हणजे सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच असं जर कोणी समजत असेल तर त्यांनी एकदा खरी I T office बघावं. I T नोकरी म्हटलं की लोकांच्या डोळ्यासमोर येतो एसी ऑफिस, लॅपटॉप, पगारी पोशाख आणि फाड फाड इंग्लिश बोलणारी लोक. पण या सगळ्या झगमटामागे असतो एक कधीही न संपणारा स्ट्रेस. इथे कामाचं गणित वेळेवर चालत नाही तर ते डेडलाईनवर चालतं. कधी मीटिंग, कधी प्रेझेंटेशन, कधी क्लायंटचा कॉल आणि वेळ सुद्धा क्लायंटच्या देशातली. तुमची झोपायची वेळ होते आणि तिकडे त्यांचं काम सुरू होतं. त्यामुळे रात्री दोन वाजता सुद्धा I T मजदूर झोपेतून उठून मीटिंगमध्ये हजर असतो. झोपमोड, खाण्याचं विस्कळीत झालेलं वेळापत्रक आणि सतत काम संपवा या मानसिक दडपणाखाली आयुष्य सुरू असतं. घरच्यांनी कितीही म्हटलं थोडा आराम कर, तरीही ते शक्य होत नाही. डोक्यात सतत प्रोजेक्टची, टार्गेटची घाई चालू असते. कित्येक जण दिवसागणिक फिजिकली आणि मेंटली थकून जातात, पण तरीही रोज नव्यानं त्या लॅपटॉप समोर बसतात. प्रत्येक टास्क वेळेत पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते, पण त्यांचं स्वतःचं आयुष्य मात्र मागे पडतं. या क्षेत्रात मेल पाठवणं ही गोष्ट फार साधी वाटते, पण त्या एका मेल मागे कित्येक तासांची घालमेल, क्लायंटचा राग, मॅनेजरचं प्रेशर आणि स्वतःच्या झोपेचा त्याग दडलेला असतो. हे त्याचं त्यांनाच ठाऊक असतं. आता बुडत्याला काडीचा आधार असं म्हटलं जातं, तशीच I T सेक्टरमध्येही ही काडी म्हणजेच वर्क लाईफ बॅलन्स, पण ती फक्त एच आरच्या स्लाइड्समध्ये बघायला मिळते.
प्रत्यक्षात I T वर्करचं वर्क हे एवढं वाढलेलं असतं की लाईफ नावाची गोष्ट त्याच्या वेळापत्रकात बसतच नाही. सुट्टी मागायला गेले की विचारलं जातं, कशासाठी हवी आहे, आता तर घेतली होती ना. बरं, हे सगळं सॉफिस्टिकेटेड वाटावं म्हणून सगळा संवाद इंग्लिशमध्ये चालतो. बरं, एवढं रामायण करून सुट्टी मिळते ती प्रोजेक्ट संपल्यावरच. आणि गंमत म्हणजे त्या सुट्टीतही मॅनेजरचा कॉल येतो, "Hey, can you just check one thing?" हे वन थिंग कधी अख्खी सुट्टी संपवतं कळत सुद्धा नाही. बरं, सुट्टीवर जाण्याआधी पाच दिवस तयारी करावी लागते, सर्व backup, knowledge transfer, calls, documentation आणि परत आल्यावर पुन्हा दहा दिवस बॅकलॉग मिटवण्यात जातात. मग आजारी असण्याचं कारण देऊन सुट्ट्या घेतल्या जातात आणि जेव्हा खरंच आजारी असतो तेव्हा मान खाली घालून ऑफिसला जावं लागतं. या सगळ्या दरम्यान घरच्यांना वेळ द्यावा, स्वतःसाठी काही करावं, हे सगळं स्वप्न होऊन जातं. एक वेळ अशी येते की स्वतःला आरशात बघून वाटतं, आपण माणूस आहोत की मशीन, की फक्त एक चालतं बोलतं टास्क मॅनेजमेंट टूल. बरं, इतक्यावरच I T वाल्याचं सासूरच थांबत नाही, कारण इथून खरी सुरुवात असते. मंडळी, एक वेळ महाराष्ट्राचं चालू घडीचं राजकारण तरी बरं, इतकं भिकार पॉलिटिक्स I टीमध्ये होत असतं. खरं सांगायचं तर इथे कामामध्ये बेस्ट असणं पुरेसं नसतं, तर इथे आपण इतरांपेक्षा किती जास्त काम करतो हे दाखवणं जास्त महत्त्वाचं असतं. एकमेकांवर कुरघोड्या करणं, चुकीच्या गोष्टी हायलाईट करणं आणि दुसऱ्याचं क्रेडिट स्वतःच्या सीव्हीमध्ये भरून घेणं या फील्डमध्ये फार कॉमन आहे. कुणी मेहनती असूनही मागे राहतो कारण तो क्लायंट सोबत कनेक्ट करत नाही आणि दुसरा जेमतेम अर्धवट काम करून रोज मॅनेजरशी गप्पा मारतो तर तो पुढच्या अप्रेझलला प्रमोशनच्या रांगेत उभा असतो. या सगळ्यात एक टर्म फार प्रचलित आहे, ती म्हणजे व्हिजिबिलिटी. म्हणजे काम किती केलं यापेक्षा कुणी पाहिलं का ते काम हे महत्वाचं. काही जण तर फक्त क्लायंटचा मूड ठीक ठेवण्यासाठी त्याच्या प्रत्येक विनोदावर हसतात आणि ऑफिसमध्ये त्यांची ओळख बनते क्लायंटचं पप्पू. यामध्ये ज्ञान, मेहनत, निष्ठा यांना फारसा भाव नाही. इथे चालतो तो गेम ऑफ इम्प्रेशन आणि हेच I T कल्चरचं कटू सत्य आहे. बरं, हे सगळं सांभाळून रोज तासन तास स्क्रीन समोर बसणं, सतत डेडलाईन्सचा ताण, मॅनेजरचं प्रेशर आणि क्लायंटचं सॅटिस्फॅक्शन या सगळ्यांमध्ये I टीवाला सतत एक मानसिक गुंत्यात अडकला असतो. थोडं चुकलं की नोकरीवर गदा आणि खूप केलं तरी कौतुक कमी. यातून अँझायटी, चिडचिड, लो कॉन्फिडन्स यांचा जन्म होतो. बऱ्याच जणांना हे कळतच नाही, पण ते हसत हसत डिप्रेशनमध्ये जातात. त्यांना एकटं वाटू लागतं आणि हे सगळं सांगावं तरी कुणाला? घरचे म्हणतात, काय रे तुझं आयुष्य मजेत आहे, एसीमध्ये काम करतोस ना. पण हे मजेत असलेलं आयुष्य त्याला आतून पोखरत असतं. बर्नआउट म्हणजे नुसता थकवा नाही, ती एक अशी अवस्था आहे जिथे तुम्ही कामात असता पण उत्साह हरवलेला असतो. या सगळ्यात भयंकर प्रकार म्हणजे ले ऑफ. आता ले ऑफ I T इंडस्ट्रीमधली काही नवी गोष्ट राहिलेली नाही. कधीही कुणालाही एका साध्या मेलने घरी बसवलं जातं. Your service are no longer required. यामागे कधी परफॉर्मन्स नसणं तर कधी क्लायंटनं प्रोजेक्टच बंद केलाय, कधी कंपनीचं बजेट कमी झालंय. काल परवा जो माणूस टीमचा बेस्ट परफॉर्मर होता तो आज लिंक्डइनवर ओपन टू वर्क टाकत असतो.
जे लोक रात्री तीन वाजता कॉल्स घेत होते, तेच आज बेरोजगार होतात. हे सगळं इतकं अचानक घडतं की माणूस विचारात पडतो, माझं नक्कीच चुकलं तरी काय? पण खरं तर इथे काहीही प्रेडिक्टेबल नसतं. आज ज्यांचं नाव टीमच्या एक्सलन्स बोर्डवर असतं, उद्या त्यांचा ॲक्सेस कार्ड डिॲक्टिवेटेड होतात. आणि यामध्ये सर्वात मोठा धोका तो म्हणजे आपली बारी कधी, या सतत डोक्यात चालणाऱ्या विचाराचा. कारण ले ऑफ म्हणजे फक्त नोकरी जाणं नव्हे, तर आयडेंटिटी हरवणं असतं. एका झटक्यात सगळं गेल्यासारखं वाटतं आणि ही भीती दररोज हजारो I T कर्मचाऱ्यांचं मन खात असते. शिवाय भारतामध्ये हजारो I टीवाले दिवस रात्र मेहनत घेतात, कोड लिहितात, सिस्टीम सांभाळतात, प्रोजेक्ट पूर्ण करतात. पण या सगळ्या कष्टांचा निर्णय कुठे होतो? तर परदेशातल्या मीटिंग रूममध्ये. जेव्हा मोठे क्लायंट्स, ब्रँड्स किंवा ऑनसाईट मॅनेजर्स एखादा निर्णय घेतात, तेव्हा भारतातली एक पूर्ण टीम अचानक बेंचवर जाते. अनेकदा आपल्या कामाचा फीडबॅक सुद्धा तिसऱ्या देशातून येतो आणि तो चुकलास असं गृहीत धरलं जातं. यामध्ये निर्णय घेणारे आपण नसतो, आपण फक्त एक्झिक्युशन मशीन बनून राहिलोय. शिक्षण घेताना म्हटलं जातं लीडर बना, पण नोकरीत आपण फक्त या सिस्टीमचा एक छोटा गिअर बनतो. बरं, दहा टक्के लोकच ऑन साईट जातात, डिसिजन मेकिंग रोल्समध्ये पोहोचतात, पण नव्वद टक्के जण आयुष्यभर कोडरच राहतात. स्वतःचा आवाज, मत, दिशा सगळं गमावून फक्त ऑर्डर पाळायची. हेच काय ते आपल्या हुशारीचं मूळ बनलंय का? हा प्रश्न आज प्रत्येक I T वाल्यांनी स्वतःला विचारायला हवा. I T नोकरी लागली की वाटतं आता आयुष्य सेट, पण प्रत्यक्षात एकटेपणाचा, थकव्याचा आणि कधी काय होईल याची शंका वाटणाऱ्या भविष्याकडे जाणारा प्रवास हा प्रवास असतो. I T वाला व्हायला गाव सोडावं लागतं आणि गावाबरोबर प्रेम मागे पडतं. लग्न कार्य, सणवार, मैत्री सगळं सुटत चाललेलं असतं, कारण प्रोजेक्ट असतो. घरून कॉल आला की आपण मीटिंगमध्ये असतो आणि नंतर कॉल करतो ग म्हणत फोन ठेवतो, पण तो नंतर कधीच येत नाही. शिवाय शरीरही या नोकरीत हळूहळू तुटत जातं. तासन तास एका जागी बसणं, सतत स्क्रीनकडे बघणं, वेळेवर न खाणं, झोपेचा अभाव यामुळे I T worker लवकरच डॉक्टरचा रेग्युलर क्लायंट बनणार आहे. पाठीचा त्रास, डोळ्यांवर परिणाम, मानसिक थकवा हे सगळं आता इकडे नॉर्मल मानलं जातं. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच काम सुरू होतं, कारण पर्यायच नाही ना. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक प्रश्न उभा राहतो, आपण आय टीत नोकरीला लागलो म्हणजे खरंच सेट झालो का? आजच्या पिढीला हा प्रश्न विचारायला हवा. केवळ कोडिंग शिकून उपयोग नाही. Soft skills, communication, mental health आणि फायनान्शियल नॉलेज या सगळ्या बाबतीत अपडेट राहणं तितकंच गरजेचं आहे, कारण संकट कधी आणि कुठून येईल हे आय टीमध्ये सांगता येत नाही. ही नोकरी जितकी आकर्षक वाटते तितकीच भयानक देखील आहे. तुम्ही दिवस रात्र काम करताय, डोळ्यात झोप नाही, शरीर थकलंय, मन गोंधळलंय, पण तरीही तुमच्याकडून मोर प्रोडक्टिव्हिटीची अपेक्षा केली जाते. घरचे मिस कॉलवर जातात, सणवार टाळले जातात, मित्र टाळले जातात, कारण कंपनीसाठी अवेलेबिलिटी महत्वाची असते. तुम्ही आतून तुटत चाललेलं असतात, पण कंपनीत हे महत्वाचं नसतं, कारण इथे तुमच्या कामाला किंमत असते, तुम्हाला नाही. आणि इतकं सगळं करूनही एक दिवस अचानक क्लायंट प्रोजेक्ट बंद करतो, कंपनीचं बजेट कमी होतं आणि तुमच्या इनबॉक्समध्ये एक मेल येतो, your service are no longer required.
काही स्पष्टीकरण नाही, कुठलं सॉरी नाही, फक्त एकच मेल जो सांगतो की तुझं अस्तित्व आता इथे गरजेचं नाही आणि thank you for your contribution. मंडळी, हेच आहे I T क्षेत्रातलं काळं वास्तव. जर तुम्हाला हे पटलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.